रुकडीकर, सहाय्यक शिक्षिका, आयर्विन ख्रिश्चन हायस्कूल, कोल्हापूर. English आणि भूगोल या विषयाच्या त्या अध्यापिका आहेत. कॉंग्रॅच्युलेशन्स कविता टीचर. यानंतर Mrs Suhasini Uday Kadam. Mrs Suhasini Uday Kadam, सहाय्यक शिक्षिका, एस्तर पॅटर्न हायस्कूल, कोल्हापूर. मराठी आणि इतिहास या दोन विषयांच्या त्या अध्यापिका आहेत. त्याचबरोबर विद्यार्थ्यांकडून त्यांना बेस्ट टीचर म्हणून गौरवण्यात आलेला आहे. कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघांकडून महिला दिनादिवशी त्यांचा गौरव करण्यात आलेला आहे. विद्यार्थीप्रिय शिक्षिका म्हणून आपण त्यांना ओळखतो. त्याचबरोबर सामाजिक कार्यात आणि धार्मिक कार्यात त्यांचा मोठा सहभाग आहे. यानंतर Mrs Usha Sharad Manpadrekar. Mrs Usha Sharad Manpadrekar, Assistant Divisional Nursing Officer, IRHS, Indian Railway Health Services, 1989 ते 2022 या काळात त्यांनी काम केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांना बऱ्याच अवॉर्ड्सने सन्मानित करण्यात आलेलं आहे. विशेष करून चीफ मेडिकल सुपरिटेंडंट अवॉर्ड, त्याचबरोबर Divisional Railway Manager Award, Principal Chief Medical Director Award अशा अवॉर्ड्सने त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा सन्मान होत आहे मिसेस प्रज्वलिता अमित कोठावाला, की ज्यांना आपण रुकडीकर म्हणून पण ओळखतो. Mrs Prajwalita Amit Kothawala. Mrs Prajwalita Amit Kothawala, ज्यांच्या माहेरचं आडनाव रुकडीकर आहे. CPRमधील बेस्ट नर्स म्हणून, CPR स्टाफमधील बेस्ट नर्स म्हणून त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे आणि आज आपल्या चर्चमध्ये त्यांचा सन्मान होत आहे. खूप खूप अभिनंदन मॅडम. यानंतर Mrs Sunita Vilas Ashtekar. Mrs Sunita Vilas Ashtekar, Kolhapur शहरातील महानगरपालिकेच्या यामध्ये दोन सन्मान करायचे राहून गेलेले आहेत. बिजापूरकर मॅडम आणि आष्टेकर मॅडम त्या अजून पोहोचलेल्या नाही आहेत. दुसऱ्या सत्रामध्ये आपण त्यांचा सन्मान घेऊया, करूया. यानंतर ग्रुप फोटो घेण्यात येईल आणि या ग्रुप फोटोसाठी सर्वांनी चर्चच्या बाहेर जायचं आहे. सर्वप्रथम वायल्डर मेमोरियल चर्च महिला मंडळ, त्याच्यानंतर उल्लेखनीय कामगिरी केलेल्या महिला आणि ज्येष्ठ महिला यांचे फोटो ग्रुप फोटोमध्ये घेण्यात येतील. त्याचबरोबर हे सर्व फोटो मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये घेतले जातील. यानंतर लंच ब्रेक होईल. लंच ब्रेक होत असताना ज्येष्ठांना पहिल्यांदा प्राधान्यानं पुढं केलं जाईल. सर्वांनी याची सूचना घ्यायची.
चर्चमधील सर्व ज्येष्ठ महिलांना जेवणासाठी प्राधान्यानं पुढं दिलं जातं.